नमस्कार मंडळी, बैलगाड्याची परंपरा मोठी आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं बैलगाड्या चालतात. छकडी शर्यत असेल, बिनजोड असेल, शंकरपट असेल, भरपूर प्रकार आहेत. पण मुंबईत एक प्रकार चालतो बिनजोड. बिनजोडच्या शर्यतीला एक चांगलं वळण लागावं, चांगल्या गोष्टी एक नियोजनात याव्या म्हणून एक अग्रेसर नाव होतं संदीपभाई माळी. आज त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत आणि बऱ्याचशा गोष्टी विचारणार आहोत. पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
कुठनं घेतलाय हा बैल? काय बैलाचं नाव वगैरे सांगा.
आज संभाजीनगरमधून घेतलं आहे आम्ही. बादल नाव बैलाचं आहे, तिथून आम्हीच घेतलं आहे संभाजीनगर.
बादल. बरं. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. पण आता बैल तर इकडं सगळी भरपूर आहेत, तिकडं शोध कसा घेतला संभाजीनगर वगैरे?
लहानपणापासून छकड्यांचा शौक आहे, त्यामुळे माझे मामा आहेत कोरालाचे, त्यांच्याकडे बैल ते पण त्यांचा मालकच माझा मामाच आहे.
हम्म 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 हम्म.
ते तिकडे सारखा संपर्क करत असतात, प्रत्येक कुठला बैल पलतो काय तो, मग मामांच्या सांगण्यावरून घेतो आम्ही बैल.
आत्ता दावणीला किती बैल आहेत तुमच्याकडे?
आता 4 आहेत.
4 आहेत. बरं, मुंबईला असतात का हे घाटावर वगैरे?
आम्ही बिंजोरकरला मुंबईला असतात, मामाच्या जवळपास कुठे अड्डा असला गावाकडे तर मग घाटावरती बैल आणतो आम्ही.
हम्म हम्म. बरं, घाटावर आता. आता बैलगाड्याची शर्यती, बिनजोडच्या शर्यती एक नियमावली तयार केली आणि तुम्ही ते नेतृत्व घेतलं आणि सगळ्यांना एकत्र आणलं तुम्ही. तर मला सांगा, ज्यावेळेस ही नियमावली झाली तर कशा पद्धतीनं, म्हणजे सहकार्य कशा पद्धतीनं भेटलं? कारण सगळ्यांना एकत्र आणणं खूप अवघड आहे बैलगाडी गाड्यात.
आमचे मित्र कैलास पंढरीजी फडके साहेब होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व जेवढे ठाणा, रायगड, पालघर यांची पहिला संघटना स्थापन केली.
हम्म हम्म
याच्यामध्ये मुंगाई शेठ ओले, विकास शेठ खानावलकर, आकाश राऊत, अविनाश पवार, पप्पू शेठ मांगरुल, आतिश पाटील अशी बरीचशी मंडळी आहेत.
हम्म हम्म
जयेश पाटील सोनारपाडा, राहुल पाटील आडवली, अशी सर्वच जण आम्ही त्याच्यामध्ये होतो.
हम्म हम्म. बर.
सर्वांना एकत्रित करून आम्ही ठरवलं का काय असतील आपसमध्ये वादवाद बाजूला ठेवून संघटना केली पाहिजे आणि टिकवली पाहिजे, तर सर्वांना घेऊन आम्ही सर्व केलं.
हम्म हम्म. बर, आता तुम्ही तर ते अध्यक्षपद स्वीकारलं, कारण जबाबदारी स्वीकारणं बैलगाड्यात अवघड आहे. तर ज्यावेळेस तुम्ही ही जबाबदारी स्वीकारली, चांगले नियम आणले, पण सगळ्यात अवघड नियम असतो की प्रेक्षकांचं नियोजन वगैरे. तर तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी प्रामुख्याने ह्या करण्याचा प्रयत्न केला ते सांगा.
कसं होतं, मुंबईला शर्ती असल्या का आमच्याकडे शहरीकरण खूप झाले आणि नवीन पोरांनी काय केले, क्रिकेट सोडला आहे आणि बैलांच्या मागे लागले शर्तींच्या.
हम्म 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 हम्म
त्यामुळे कमीत कमी जर मोठा अड्डा असला तर 50-60 हजार पब्लिक येते.
हम्म
त्यामुळे एवढे आम्ही त्यांची उभं राहण्याची सोय करू शकत नाही.
हम्म
आणि कसं होतं, प्रत्येक बैलाचे तर फॅन खूप झालेत आणि त्याच्यामध्ये पहिला जी पब्लिक उभी राहायची पाठीमध्ये ती आता जवळजवळ 90% बंदच झालेली आहे. सुट्टीला थोडीफार पब्लिक असते, त्याच्यामध्ये कमिटी पण स्ट्रॉंग आहे आमची आणि आयोजन पण चांगलं लोकं करतात आता. फक्त काय जवळजवळ 100 एक गाड्या जर खाली गेल्या, म्हणजे जरी 40-50 गाड्या मांडल्या तिथे पाय सुट्टीला, तर त्यांच्या प्रत्येक बैलगाड्याच्या मागे कमीत कमी 20-25 लोकं असतात.
हम्म.
तुम्ही विचार करा 25 गाड्यांच्या मागे किती लोकं असतील.
बरोबर.
त्यामुळे थोडंसं अडचण येते, पण शर्यती होतात चांगल्या.
बर, आता इकडे छकडी शर्यत असो किंवा शंकरपट असो किंवा बिनजोड असो, ह्याच्यावर संख्येवर काय सांगाल? कारण संख्या खूप आता वाढली, तर काय आहे म्हणजे तुम्ही
आम्ही मुंबईला काय केलंय, एका दिवशी 2 मैदानं घेतो जेणेकरून पब्लिक डिवाईड होईल. आणि घाटावर कसं असतं, खूप डिस्टन्स आहे, पुणा, सातारा, सांगली, कोल्हापूर, बारामती असा भाग आहे.
हम्म.
तर एकाच दिवशी समजा मैदानं असली तर इथली पब्लिक डिवायडेड होते.
हम्म.
पण मुंबईला कसं होतं, सर्व जिल्हे जवळच आहेत.
बर. हम्म.
मला माझ्या अंदाजे 40 किलोमीटरच्या पुढे कुठला जिल्हा नाही आहे.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी मैदान असलं तर सगळीकडची पब्लिक येते, त्यामुळे मुंबईला खूप गर्दी वाढते.
बर, आता इथल्या काय काय लोकांनी मला विचारायला लावलेलं, जे क्लॅशेस होतात, म्हणजे एखादं मैदान मोठं आहे इकडचं, त्यावेळेसच तिकडं बिनजोड घेतली जाते, म्हणजे प्रेक्षकांचाही असे द्विधा मनस्थिती होते. तर दोघांचाही विचार करून जर एखाद्यानं मैदान टाळलं तर असं होऊ शकेल का?
घेतो ना आम्ही, जशी मागच्या वेळेला बैलगाडा महोत्सव ठेवलेला, त्यावेळेला घाटावर एकही मैदान ठेवलं नव्हता कोणी, त्यांनी सगळी मैदानं बंद ठेवली होती.
हम्म.
आणि कसं होतं मुंबईला आणि घाटावरती कसं होतं, इकडच्या लोकांना पण छंद आहे आणि बरीचशी बैलं आमची वरती घाटावर असतात पावसाळ्यात.
हम्म.
सगळे बैल मालकांना काय वाटतं का जेव्हा मुंबईला मैदान चालू असतात तर आपली बैलं मुंबईला पळावी असा विषय असतो.
हम्म.
आज पण 2 मैदान आहेत मुंबईला आणि बघा आज इथला पण मैदान आहे, मी इकडे खेळायला आलो आहे कारण माझे मित्र येते दत्ताजी गायकवाड आहेत आपले महाराष्ट्र केसरी, माझे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही भाई आलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
मग आम्ही मुंबईचा मैदान एवढा मोठा सोडून इकडे आलो आहे, म्हणजे भावाभावांसारखं प्रेम ठेवून आम्ही शर्यती खेळतो.
बर. बर, आता अजून एक बिनजोडचा विषय, आणि तुम्ही बोलावं, तुम्ही त्या पदावर जबाबदार पदावर आहे, की एखादी गोष्ट झाली म्हणजे दोन बैलगाडा मालक असतील, काय होतं त्यांच्यात काय परस्पर वाद झाले तर त्याचा परिणाम एका सामान्य बैलगाडापर्यंत जातोय, तर काय सांगाल कशा पद्धतीनं बैलगाडा शर्यत?
प्रत्येक बैलगाडा मालकांनी एक विचार केला पाहिजे का जेव्हा बैल पळत असतो तर जे खूप फॅन्स वाढतात आणि बैलाचं पळणं, बैल 2 ते 3 वर्ष पळतो, त्याच्यानंतर हळूहळू बैल पळायचा कमी होतो.
हम्म. हम्म.
मग ते एक प्रत्येक मालकाला काय वाटतं का माझा बैल सर्व शर्यत जिंकल्या पाहिजे, मुका प्राणी येतो.
हम्म.
मग जर एखादी शर्यत हरली तर आपण आपल्या बरोबर असताना फॅन्सला किंवा आपल्या माणसांना सांगितलं पाहिजे का हार सहन करायची ताकद ठेवली पाहिजे.
हम्म. हम्म.
तुम्हाला जर हारच, आता आम्ही एवढ्या शर्ती जिंकले, मी बऱ्याच शर्ती हारलो, पण आम्ही कधी हे नाही केलं, आता याच्या पुढे पण नाही करत. प्रत्येकाने ठरवलं ना का हारजीत होत राहते. आता या मैदानामध्ये एका वेळेला 7-7 गाड्या पळतात, ते एकच गाडी जिंकते आणि एवढ्या 200-300 गाड्यामध्ये कुठे 7च नंबर घेणार. प्रत्येकाने हार सहन केली तर काही होणारच नाही. तर बघा, माझी पंढरी शेठची शर्यत व्हायची, दोघे आम्ही एकत्र असो. माझी आणि आकाश राऊत शर्यत होते, माझी आणि मनोज शेठ खानावकर यांची शर्यत होते, माझी आणि मुंगा शेठची शर्यत होते.
बरोबर.
मग त्यामुळे आम्ही जेव्हा शर्तीला जातो एकामेकाला बोलत जातो खालती आणि येताना बोलत येतो. त्यामुळे प्रत्येक माणसाने समजलं पाहिजे का हा बैलगाडा क्षेत्र आहे, याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी संघर्ष करून ही संघटना स्थापन केलेली आहे आणि बैलगाडा क्षेत्र चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये संदीप बोधगे असतील, नितीन आबा शेवाळे असतील, अशी बरीचशी मंडळी, घाटावरची विलास पेरवण असतील, आनंदराव अप्पा असतील, धनाजी तात्या असतील, ही लोकांनी खूप कष्ट घेतलेत, दत्ताजी गायकवाड असतील. त्यामुळे चालू झालेला बैलगाडी क्षेत्र या भांडणामुळे एक दिवशी बंद होणार म्हणजे होणार, हे मला 100% वाटतं.
बर, हे मी तुम्ही शॉकिंग सांगताय आणि तुम्ही एका जबाबदार पदावर आहात आणि त्यांनी सांगणं हे खूप महत्व. बंद होणार बैलगाड्या काय सांगताय?
100% बैलगाडी क्षेत्र बंद होणार. जर असे वाद करत राहिले तर सुप्रीम कोर्टाचा निकाल तर असंच आहे का तुम्ही नियम अटी करून केले पाहिजे.
हम्म.
एखाद्याची बैलगाडी क्षेत्रामध्ये एखाद्याची हत्या झाली, असे सारखे गोळीबाराचे प्रकार झाले, मारामाऱ्या झाल्या, तर बैलगाडी क्षेत्र गव्हर्नमेंट बंदच करणार.
हम्म. हम्म.
कारण जर ज्या क्षेत्रामुळे बैलगाडी जे शेतकरी आपला त्याचं मर्दानी केले आणि या क्षेत्राला जर आपण गालबोट लावला तर मला ते 100% प्राणी मित्र आहेत ते बंद करतील.
हम्म. बर, पण आता ठीक आहे, बैलगाडी मालकांनी काय जबाबदारी घ्यावी? कारण हे क्षेत्र वाचलं पाहिजे, ह्याच्यासाठी भरपूर लोकांचं बलिदान आहे, भरपूर लोकांनी त्याग केला, वेळ दिलाय, पैसा दिलाय, सगळ्या गोष्टी झाल्यात. त्यावेळेस ही एवढी शर्यत जगभरात पोचलंय. जबाबदारी काय आहे मालकाची वाचण्यासाठी, वाचवण्यासाठी?
प्रत्येक बैलगाडी मालकाने एक समजलं पाहिजे का दुसऱ्याचा बैल तो आपला बैल समजलं पाहिजे.
हम्म.
आज तो जिंकतो, उद्या आपण जिंकणार आहे. हार पचवली पाहिजे. आणि मेन म्हणजे तुम्ही यूट्यूबवाल्यांना विनंती आहे का जर एखाद्या मालकाने जर मुलाखत दिली, आता बघा यूट्यूबवाले रात्री मुलाखत घेतात, आमच्या मुंबईमध्ये असं वाईट नाही बोलत पण 60-70 लोक पिलेले असतात रात्री.
हम्म. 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 बर.
मग पिण्याच्या नादामध्ये कोणी काही पण बोलतोय, मग तेवढा बघा मग कट करून टाकला पाहिजे.
हम्म. हम्म.
ही पण जिम्मेदारी आपली आहे ना. जर बैलगाडी क्षेत्र टिकवायचं असेल तर धरणारे, सोडणारे, कासरावाले, यूट्यूबवाले, बैलगाडा मालक, छकडा मालक हे सर्वांची जिम्मेदारी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचे जे फॅन्स आहेत त्यांची पण जिम्मेदारी आहे.
वा.
त्यामुळे याच्यासाठी सर्वांनी जिम्मेदारी घेतली पाहिजे का आपण प्रत्येकाने काहीतरी जिम्मेदारी घेतली पाहिजे आणि दुसऱ्याच्या बैलाला आपला बैल समजला पाहिजे.
आणि मला वाटतं भाई तुम्ही बी निरीक्षण केलं असेल की काय आहे, हे बैलगाडी क्षेत्र फक्त म्हणजे मालकांचं किंवा बैल जे सांभाळतात त्यांचं नाही, इथं उपजीविकेचं भरपूर लोकांचं म्हणजे चालतंय, एक चक्र चालतंय, त्यांचाही विचार केला पाहिजे.
कसं असतं बघा, टेम्पोवाले आहेत, कासरावाले आहेत, गुलालवाले आहेत, छकडा बंदर आहेत, काही भेलवाले असतील, तुम्हाला सांगायची गरज नाही.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक समालोचक आहेत, काही काही धनवडे बापूसारखी लोकं बैल सोडणारी पण लोकं आहेत.
हम्म.
कारण प्रत्येकाची उपजीविका त्याच्यावरतीच आहे. आणि कसं असतं, जेव्हा बैलगाडी क्षेत्र बंद होता तर सर्व एकत्र आले होते, तेव्हा सर्व सांगायचे अरे आपण शर्ती चालू करू, भावासारखे राहू. तर शर्ती चालू झाल्या तर ज्याची याची बैलं पळून होती आणि एकदम इगो निर्माण झाला.
हम्म.
मग याचा इगो जर ठेवला प्रत्येकाने तर जेव्हा दिवशी बैल पलाचा बंद होते तर चिडचिड होणारच.
नाही पण आता हे बाई, तुमचं मत झालं, पण ही गोष्ट होऊ नये म्हणून तुम्ही काय प्रयत्न करता एक अध्यक्ष म्हणून?
आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघ रायगडचा मी अध्यक्ष आहे.
हम्म.
आम्ही मुंबईची जेवढी मंडळी आहे सर्व स्ट्रॉंग मंडळी आहेत.
हम्म. हम्म.
आता आमच्या संघटनेने एवढा मोठा महोत्सव केला, आज आमच्याकडे 14-15 लाख रुपये बॅलन्स पण आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी का आमचे जेवढे बैलगाडा मालक आहेत त्यांची आम्ही प्रत्येक समजूत काढली. आता मी परत तुम्हाला ओपन सांगतो, त्या दिवशी राहुल पाटलाचं जे भांडण झालं आमचं, दुसऱ्या दिवशीच राहुल पाटलाला आमदारांनी बोलून घेतला होता, त्याला पण आम्हाला समज देऊन तो विषय संपलेला आहे. विषय बैलगाडी क्षेत्राची जेव्हा शर्ती असतील त्या शर्तीमध्ये कोणीही वादावाद करू नका.
हम्म.
आणि जे बैलांच्यावर जी माणसं येतात, प्रेक्षक येतात, त्यांना पण विनंती आहे का कोणी एकामेकाला कपडे काढणे, चिडवणे, शिवीगाळ करणे हे प्रकार करूच नका. मी तर पहिला माझ्याकडून सांगतो, मी माझ्याबरोबर जेवढे असतात प्रेक्षक त्यांना आधीच सांगतो, जर आपली गाडी जिंको किंवा हारो आपण कोणी जल्लोष करायचा नाही. त्याला कारण असं आहे, ठीक आहे शर्यत जिंकली, छकड्यावर जा, फोटो काढा, हे नॅचरल आहे, पण वरतून हातवारे करणे वगैरे हे चुकीचं आहे, हे सर्वांनी बंद केलं पाहिजे.
बर बरं, आणि त्यात कसं तुम्ही बघताय, म्हणजे आता जे नावं तुम्ही सांगताय, पण काय होतंय म्हणजे प्रत्येकाचं मतांतर वेगळं होतंय. म्हणजे फक्त एक साईड म्हणते की ह्याचं चुकलं, एक साईड म्हणते ते चुकलं, त्यामुळं तुम्हाला अवघड होतं का दोन्ही साईड सांभाळणं?
असं काही नाही, सर्व आमची कमिटी आहे, कमिटीमध्ये जो निर्णय घेतो आम्हाला मान्य करावा लागतो.
हम्म. हम्म.
उद्या मी जरी चुकलो आणि माझ्यावर कारवाई केली तर मला ते मान्यच करावं लागेल, कारण कमिटीपेक्षा मोठं आमच्यात काही नाही.
हम्म.
तर आमची मेन कमिटी आहे, कमिटी सांगेल तो निर्णय प्रत्येकाला मान्य आणि सर्वांनी मान्य केला याच्या आधी.
हम्म. बर, तुम्ही आता मगाशी विषय काढला, तुमचे जवळचे मित्र, वारंवार तुम्ही उल्लेख करता प्रत्येक मुलाखतीत, कैलासवासी पंढरी शेठ फडके कुठं होता ज्यावेळेस गेली त्यावेळेस आप्पा?
आप्पांना मी आप्पांच्या गावाकडे मैदान होता, ते रोज सकाळी मला 8:30ला फोन करायचे.
हम्म. हम्म.
थोडीशी आम्ही आता मित्रापेक्षा सक्का भाऊच होता माझा तो, असं समजायला लागेल. मी त्यांना 1:30 वाजता फोन केला, 1:30, त्यांनी माझा फोन नाही उचलला. मी त्यांच्या ड्रायव्हरला फोन केला 10 मिनिटांनी, तर त्यांनी मला सांगितलं अशी अशी घटना झाली. मला वाटलं तो मस्करी करतोय, मला खरं नाही वाटलं. परत मी फोन केला, तर मी सर्वात पहिला पोचलो असेन बैलगाडा मालक, तर मी पोचलो होतो.
हम्म.
मला जेव्हा त्यांना बघितलं मी, तर मला म्हणजे सांगू शकत नाही आपण काय दुःख झालं असेल, वेदना झाली. आमचा एक वाघ हरवला मुंबईचा, आणि जेवढे मुंबईचे काय या देशामध्ये जेवढे जे बैलगाडा मालक असतील, फॅन असतील, प्रत्येकाला दुःख झालं.
हम्म.
आणि घाटावरची जी मंडळी होती सर्वांनी त्वरित सर्व मैदानं बंद केली आणि असा माणूस परत होणे नाही.
हम्म.
मला तरी असतं या बैलगाडी क्षेत्रामध्ये मी लहानपणापासून आहे, खूप लहानपणापासून आहे मी, त्यामुळे मला माहिती आहे एवढे रथी मरथी होऊन गेले, पंढरीची जागा कोणीच घेऊ शकत नाही, मग तो कोणीही असो. आणि पंढरीसारखा माणूस परत जन्माला येणे शक्य नाही आहे.
बरं, तुम्ही आठवणी सांगताय, पण मला सांगा ना, तुम्ही बऱ्याचशा तुम्ही म्हणताय लहानपणापासून जेव्हा पण नाद आहे बघताय, आप्पांना बघताय, बैल ते गेल्यानंतर बैलगाडी क्षेत्रातलं काय हरवलंय तुम्हाला वाटतंय?
हे बघा, ते गेलं म्हणजे तुम्हाला सांगतो, आमचा कोहिनूर हिरा, आमच्या बैलगाडी क्षेत्रातला एक कोहिनूर हिरा होता तो.
हम्म. हम्म.
कारण तो असा माणूस होता का एखाद्या पिक्चरचा हिरो जरी आला त्याला जेवढी लोक बघायला यायची नसतील तर संपूर्ण मैदान त्यांना बघायला यायचे.
हम्म.
आणि तो शेवटचा जोपर्यंत गरीबातला गरीब जरी माणूस जरी असला, जोपर्यंत शेवटचा त्याचा फोटो काढत नाही तो बिचारा थांबून राहणार आणि प्रत्येकाची विचारपूस करणार तो. आणि मैदानामध्ये समजा आम्ही जरी कोणी मागे पुढे झालो तरी फोन करून विचारणार.
हम्म.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जेवढी आमची फॅमिली आहेत, आमची मुलं आहेत, त्याला आमच्या प्रत्येकाच्या मुलाच्या नावा सगळं त्याला माहिती आहे.
हम्म.
आणि पोरांची चौकशी करणार प्रत्येकाच्या, जर बहीण भाऊ मोठे लग्नाचे असतील मुलं त्यांची चौकशी करणार, लग्न कधी करणार, केस, म्हणजे असा माणूस होता का तो प्रत्येकाला मी सांगण्यापेक्षा ही घाटावर जेवढी मंडळी आहेत, सगळा समाज आहे घाटावरती, सगळ्या समाजाच्या प्रत्येक कार्यात तो उपस्थित असणार.
हम्म. हम्म.
आता हे माझे मित्र आहेत बारामतीचे, यांच्याकडे दहीहंडीचा महोत्सव होता, त्यांनी सांगितलं का भाई आपला पंढरी शेटला आणायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मी त्यांना सांगितलं, त्यांना बऱ्याच लोकांनी बोलवलं होतं पण नाही, ते बोलले मी जाणार, तर बिचारे रात्री आलते.
हम्म. हम्म.
म्हणजे असं कोणाचाही ते मान ठेवायचे, असं काही कोणी मोठा गरीब ते मानायचेच नाही.
बर, तुमची मैत्री होती, म्हणजे मैत्री असले की असे काय काय किस्से असतात की की नाही तो किस्सा मी आयुष्यभर विसरू शकत नाही, असा कुठला आप्पाचा तुमचा एक किस्सा आहे की नाही मी आयुष्यभर ही विसरू शकत नाही?
माझ्यावरती केस झालती एक 2019ला, मी लॉकअपमध्ये होतो.
हम्म. हम्म.
लॉकअपमध्ये असताना सकाळी 7 वाजता लॉकअपमध्ये आला आणि डायरेक्ट पैशाची बॅगच घेऊन आलता.
हम्म. बर.
आणि डायरेक्ट साहेबांना सांगितलं, साहेब किती पैसे पाहिजेत बोला तुम्हाला, पण माझ्या भावाला सोडा.
हम्म. हम्म.
तर तो साहेब नाही, सेशन कमिट केस आहे, मी सोडू शकत नाही.
हम्म. हम्म.
नंतर आला, जाताना मला मिठी मारताना एकच शब्द बोलला, भाई तुझ्यासाठी अख्खी प्रॉपर्टी विकीन पण तुला मी बाहेर काढीनच.
हम्म.
मला 40 दिवसाच्या आत त्यांनी सेटिंग लावली काही असेल ती XYZ, आणि मला 40 दिवसाच्या आत एका मोठ्या केसमधून त्यांनी मला बाहेर काढला.
हम्म.
मग तेव्हा सक्का भाऊ पण एवढं करू शकत नाही, तरी किती पैसा संपवला असेल मला माहीत नाही, मला कधी विचारलंच नाही आणि पैशाचा हिशोबच नव्हता कधी.
हम्म. नाही, तुम्हाला कधी त्यांनी सांगितलं नाही? हम्म.
आम्ही कुठे फिरायला जाऊ दे, कुठे जाऊ दे, तर किती खर्च करेल काय करेल तो हिशोबच नव्हता.
हम्म. हम्म.
म्हणजे असं नाही का बाबा तो पैसेवाला होता म्हणून काही त्याच्या मागे लोक होते, असं नव्हतं. तो मनानेच खूप श्रीमंत होता आणि जे गेले ते वारले, स्वर्गवास झाला, पण ते इथे खूप कमवून गेले.
हम्म.
त्यांनी एवढी मान सन्मान कमवलाय. या बैलगाडी क्षेत्र जोपर्यंत जिवंत असेल तोपर्यंत पंढरी क्षेत्र नाव कायम असेल.
बर बर बर. मी ही सगळी चर्चा करतोय आणि तुम्ही भरपूर बोलत सांगचाल आठवणी, कारण शेवटी ऋणानुबंध असतो. जाता जाता शेवटचा प्रश्न, काय सांगाल बैलगाडी क्षेत्रात आपण चर्चा केली, जाता जाता तुम्ही सांगा, जे प्रेक्षक असतात ते तुम्हालाही मानणार असते, सर्व प्रेक्षक असतात जे कमेंट्स करतात त्यांना काय सांगाल? सोशल मीडियाचं जग आहे आणि त्याच्यामुळे खूप वादावाद होते.
बघा, जे सोशल मीडियावर जी कोणी प्रत्येक बैलाचे फॅन्स असतात, यूट्यूबवाले, त्यांना मी हात जोडून विनंती करून सांगतो का बैलगाडी क्षेत्र एका संघर्षातून तयार झालेली संघटना आहे. बैलगाडी क्षेत्रासाठी प्रत्येकाचं योगदान आहे. हा बैलगाडी क्षेत्र जिवंत आहे म्हणून प्रेक्षकांना तुम्हाला यूट्यूबवर कधी बोलता येतं, करता येतं. हा क्षेत्रच जर बंद झाला तर तुम्ही कोणाला कमेंट कराल? दुसऱ्याचा बैल आहे तो आपला समजून चांगलं कमेंट करा. तुमचा बैल असेल तर तुम्ही चांगले कमेंट केले तर दुसरा पण चांगले कमेंट करेल. म्हणून सोशल मीडियाने एकच सांगेन का बैलगाडी क्षेत्र वाचवणे आणि टिकवणे हे सोशल मीडियाच्याच हातात आहे जास्ती 90%. त्यामुळे त्यांनी एक जिम्मेदारी घ्या का कुठलीही मुलाखत घेताना, आज तुम्ही जरी माझी मुलाखत घेतली तर याच्यामध्ये मी एखादा शब्द जर अक्षर वापरला असेल किंवा वाईट वापरला असेल दुसऱ्याच्या मनदुखासारखा, तर तो त्यांनी कट केला पाहिजे.
बरोबर.
बस ही तुम्हाला विनंती.
हां.
आणि तुमचे सर्वांचे धन्यवाद. चांगलं टाकत राहा, चांगल्या मुलाखत घेत राहा आणि जिथे कुठे एखादा वाईट प्रसंग असेल तिथे चांगलं उभं राहून ते लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपली संघटना टिकेल. धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी भाईंनी सांगितल्या ही सगळ्याची जबाबदारी आहे, बैलगाड्या टिकलं पाहिजे. त्यांनी सांगितलं यूट्यूबर जे क्रिएटर आहेत शक्यतो कारण जे सगळे यूट्यूबर आहेत ते जगाला दाखवत असतात, पर्सनली कोण तिथं काय काय वेळेस नसतं. तर आपण चांगल्या मेसेज पूर्ण गोष्टी दाखवल्या पाहिजेत. संघर्षातून उभं राहिलेल्या आहेत, निगेटिव्ह गोष्टी खूप सगळीकडेच आहेत, तर चांगुलपणा आपण बैलगाड्यात असेल तो विस्तारित केला पाहिजे असं भाईंचं बी सांगणं आहे.
आणि एक तुला गोष्ट दुसरी एक सांगतो, ज्यांची ज्यांचे बैल आता एक नंबर पलतायत त्यांना विनंती करून सांगतो का गरिबाकडून एवढी एवढी वायदी घ्या का जेव्हा पुढच्या वेळेला तुमचा बैल पलायचा कमी होईल, एखादा वासरू तुम्ही आणाल तेव्हा एखादा गरिबाचा पळत असेल ना, त्यांनी पण तुम्हाला बैल दिला पाहिजे. का 50-50 हजार लाख लाख तुम्ही वायदी घेता आणि एखाद्या गरिबाला बैल देत नाही, हे चुकीचं आहे. हे पहिला बंद करा. पैसे घ्या, खर्च घ्या, पण एवढे पण पैसे घेऊ नका का एखाद्या गरिबाचा चांगला पळणारा बैल बाद होईल. हेच सर्वांना सांगून विनंती करून सांगतो. कारण कसं वेल प्रत्येकावर येते, आज तुझा पलतो परवा माझा पलतो. एक तुला शेवटचं सांगतो माध्यमात.
सांगतात नाही, खूपच मोठी भरपूर लोकांचा हा विषय आहे की वायदी, मग वायदीत पाठीमागच म्हणलेलं जन मला आप्पांनीच एकदा मुलाखतीत सांगितलं की जन घेतलेले आहेत त्यालाच कधीतरी द्यावी लागणार. ही बैलगाडा क्षेत्र वर्तुळाप्रमाणे आहे, फिरून त्याच्याकडे देणार. त्यामुळं जसं यांनी सांगितलं त्या पद्धतीनं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं आपण बैलगाडा क्षेत्र टिकवूया आणि चांगल्या गोष्टी दाखवूया. धन्यवाद.